लोकशक्ती न्यूज नेटवर्कचा प्रथम वर्धापन दिन व महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. लोकशक्ती न्यूज नेटवर्कचा प्रथम वर्धापन दिन व महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा अहिल्यानगर येथील हॉटेल यश ग्रँड येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी नाशिक येथील ज्येष्ठ साहित्यिक ऐश्वर्य पाटेकर, पाठ्यपुस्तकातील कवी कैलास दौंड पाथर्डी, दत्ताराम राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर, ज्येष्ठ साहित्यिक अनंत कराड शिरूर कासार, प्रल्हाद गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नगर तालुका, अन्सार शेख, संस्थापक अध्यक्ष द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य, चित्रा दीक्षित, सिने अभिनेत्री मुंबई, डॉक्टर आम्रपाली मोहिते, सावली फाउंडेशन पुणे, वैभव कुऱ्हाडे, विनोद सम्राट, गंठन मस्ती फेम, डॉक्टर भाऊसाहेब देवकाते, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर, लोकशक्तीचे मुख्य संपादक विजय लेंडाळ, कार्यकारी संपादक इम्रान शेख, कविवर्य बाळासाहेब कोठुळे, द युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हाध्यक्ष शकील मनियार, पत्रकार वजीर शेख, पत्रकार जावेद शेख यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष ऐश्वर्य पाटेकर मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, मला शिकण्यासाठी वर्तमानपत्र हे माझ्या आयुष्यात गुरुच्या स्थानी आहे. या कार्यक्रमासाठी लोकशक्ती परिवारातील सर्व प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी, कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, संगीतकार, कलावंत, डॉक्टर, वकील, शिक्षक, उद्योजक, प्रगतिशील शेतकरी, साहित्यिक व अन्य इतर क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन KB Shaikh यांनी केले, तर कार्यक्रमाचे दमदार प्रास्ताविक कविवर्य बाळासाहेब कोठोडे यांनी केले. शेवटी सर्वांचे आभार मुख्य संपादक विजय लेंडाळ यांनी मानले. समारोपानंतर सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. CT India News साठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.
प्रवर्तक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक माननीय विजय लेंडार सर यांच्या कुशल मार्गदर्शनामधून हा समूह उभा राहिला. प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट आणि अतिशय लांबचा दृष्टिकोन ठेवून शेवगाव भागामध्ये हे वर्तमानपत्र प्रथमतः सुरू झालं आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 13 जिल्ह्यामध्ये एका वर्षामध्ये या समूहाचा विस्तार झाला. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. दरम्यानच्या काळामध्ये या समूहाबरोबर अनेक प्रतिनिधी जोडले. मगाशीच सूत्रसंचालन करताना आमचे मित्र केवी शेख सर यांनी त्या गोष्टीचा उल्लेख केला की जवळ 400+ महाराष्ट्रामध्ये प्रतिनिधी या ठिकाणी काम करतात या समूहासाठी. सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता राखा. यामध्ये गेल्याच हप्त्यामध्ये मराठवाडा विभागामध्ये सुद्धा आमचं एक विभागीय कार्यालय सुरू झालेलं आहे. सर, तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल या गोष्टीचा की एका वर्षामध्ये पुण्यापासून तर मराठवाड्याच्या नांदेड भागापर्यंत या वृत्त समूहाने काम मला अतिशय चांगली सुरुवात केलेली आहे. सत्य, निर्भीड, निपक्ष अशा पद्धतीचं हे वर्तमानपत्र सध्या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. या वर्धापन दिनाचा, या वृत्तपत्राचं हे पहिलं वर्धापन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. यानिमित्त महाराष्ट्रातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणार.